नांदेड येथे चौदा ऑक्टोबर रोजी शेतकरी बांधवांना धीर देण्यासाठी ज्ञानोबा तुकोबा आधार दिंडी कार्यक्रमाचं आयोजन. नांदेड इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र यांच्या वतीनं शेतकरी बांधवांना धीर द्यावा, आत्महत्या टाळाव्यात याकरिता ज्ञानोबा तुकोबांच्या विचाराची शपथ देऊन नैसर्गिक आपत्तीमुळे आलेल्या आर्थिक परिस्थितीला घाबरून भेदरलेल्या मनस्थितीच्या शेतकऱ्यांना आपल्या जिल्ह्यातील वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून धीर देण्याची भूमिका देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड इथं मंगळवार दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी सकाळी दहा ते दुपारी दोनपर्यंत वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज काकाजी व हरिभक्तपरायण डॉक्टर सदानंद मोरे हे यावेळी मार्गदर्शन करणार आहेत. त्या अनुषंगानं नांदेड इथं वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र यांची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या प्रसंगी हरिभक्तपरायण धना धनंजय महाराज जाधव, नांदेड महानगराध्यक्ष वारकरी साहित्य परिषद, त्यासोबतच ह ब प व्यंकट गुळवे जिल्हाध्यक्ष नांदेड दक्षिण विभाग, त्यासोबतच ह ब प महाजन जाधव महाराज, त्यासोबतच बी आर पांचाळ यांनी पत्रकार परिषद घेऊन या संदर्भात सविस्तर अशी माहिती दिली आहे. त्या अनुषंगानं एकवृत्त न्यूज चॅनलशी बोलताना ते पुढे म्हणाले की,
वारकरी साहित्य परिषदेचा जिल्हा उपाध्यक्ष बी आर पांचाळ असून आज नांदेड येथे सर्व प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया यांच्याशी संवाद साधलेला असून मराठवाड्यातील आठ जिल्ह्यामध्ये वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने खचलेल्या शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी ज्ञानोबा तुकोबा आधार दिंडी काढण्यात येणार आहे. मराठवाड्याच्या आठ जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम सुरू झाला असून धाराशिव, बीड, संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड. नांदेड येथे चौदा तारखेला सकाळी दहा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वारकरी वारकऱ्यांची आधार दिंडी सगळ्या तालुका नांदेड जिल्ह्यातील सगळ्या तालुक्यातून येईल. सकाळी आठ वाजतापासून लोक या ठिकाणी येतील. शिवाजी पुतळ्यासमोर आम्ही सगळे जमाल आणि त्या ठिकाणी हरिपाठ करत आमच्या महिला भजनी मंडळ त्या ठिकाणी जातील आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर महाराष्ट्राचे वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष आदरणीय विठ्ठल काकाजी पाटील आणि सचिव सदानंदजी मोरे साहेब मार्गदर्शन करणार आहेत की शेतकऱ्यांना आत्महत्या करू नका. संतांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे, मराठवाडा आहे. ज्ञानोबा तुकोबा यांच्या विचाराला आपण आता जगायचं आहे म्हणून आत्मा आत्महत्या न करता खस न खचता शेतकरी आज कुठेतरी सावरला पाहिजे म्हणून आमचा हा प्रयत्न मराठवाड्यातील आठ जिल्ह्यामध्ये आहे आणि नांदेडमध्ये सुद्धा हा प्रयत्न होणार आहे. आपण सर्वांनी त्या अतिशय उत्तम अशा सुंदर अशा कार्यक्रमाला हजर राहावं जिल्ह्यातील सर्व शेतकरी व सर्व वारकरी, अशी मी त्यांना विनंती करतो. आभार व्यक्त करतो सर्वांचे.
रामकृष्ण हरी. आज वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र राज्य संस्थापक विठ्ठल पाटील काकाजी यांच्या प्रेरणेमधून हा चालत असलेला वारकऱ्यांचा आमचा उपक्रम आहे. कारण ही आमची भूमी संतांची भूमी आहे, आम्ही साधूची भूमी आहे. या देशामध्ये आज माणसं विचारापासून बरेच दूर गेलेले आहेत आणि ह्या चालू असलेल्या आमच्या येत्या दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला या ठिकाणी आधार दिंडी आम्ही या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि तो कार्यक्रम आम्हाला कलेक्टर ऑफिस या ठिकाणी होणार आहे. शेतकरी निर्बल झालेल्या शेतकऱ्याला आणि निर्बल झालेल्या शेतकऱ्याला कसं धैर्य द्यायचं, कशी शक्ती द्यायची आणि कसे विचार देऊन बाबा तू आत्महत्या करू नको, आत्महत्येपासून आपण परावृत्त झालो पाहिजे, आत्महत्या झाली नाही पाहिजे. आमचा देश आता मागे चाललाय, मागे चाललेल्या देशाला विचार कमी पडलेले आहेत. आमच्या देशामध्ये शेतकरी का आत्महत्या करतो याचा मुद्दा जर विचारला तर मी सांगतो, आम्हाला हमी, आमच्या मालाला हमी भाव मिळत नाही. आमचा शेतकरी भाव नसल्यामुळं कर्जबाजारी होतो आणि कर्जबाजारी झालेल्या शेतकऱ्याला वेळेमध्ये घेतलेलं कर्ज परत करण्याची त्याच्याकडे ताकद राहीना. मुलं बाळ जगवाव काय, त्याने कुटुंब चालवाव काय आणि वित्त व्यवहार कराव कसा काय, हे आज शेतकऱ्याची हाल अपेष्टा झालेली आहे. आणि म्हणून त्या शेतकऱ्याला आम्ही विचारानं आम्ही काय करणार, उभं करणार आहोत, बाबा आपल्या जीवनातली आता आत्महत्या टळली पाहिजे आणि आत्महत्यापासून आपण परावृत्त झालो पाहिजे. म्हणून आम्ही आधार दिंडी हा कार्यक्रम कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.